माजी आमदार तथा विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांचे एकोणऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाठकनगर येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेशजी पाठक तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते घनश्यामजी सारडा, मुन्नाभाऊ जोशी, बंडूभाऊ भुते, रवींद्र जैन, मुन्नाभाऊ मुंदडा, बच्चू वानरे, उत्तमराव ठाकरे, अजय हजारे, गोपाल केशरवानी, रवींद्र उपाध्याय, स्वातीताई मेटे, नंदाताई माने, सविताताई ठाकरे, प्रावीण्य देशमुख, पप्पू भालेराव, चव्हाण सर, रवींद्र कडू, बाबारावजी शेळके, केशवराव केने, संदीप दवाळे, गांजीवाले, येवतीकर हे कार्यकर्ते तसेच धामणगाव रेल्वे मतदारसंघातील बरेचसे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना चहापान व फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आनंदाने या उक्तीप्रमाणे सर्वांनी एक तरी झाड लावण्याचे आवाहन आमदार प्रतापदादा अडसड यांनी केले.